जात आहे. खऱ्या अर्थानं आळंदी पंढरपूर महामार्ग हा फलटण तालुक्यातून जात असताना फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने शेतीमाल शेतकरी हा बा-, बाजूच्या शेजारच्या तालुक्यामध्ये जात असतो, नातेपुत्याला जात असतो, माळशिरसमध्ये जात असतो, पुढे अकलूजला जात असतो आणि हा रोजचा प्रवास आहे. खरं तर शेतकऱ्यांची मंडई असेल, तरकारी असेल, शेतीमालाची विक्री असेल, हे फलटण तालुक्यातून शेजारच्या तालुक्यात त्यांना सातत्यानं म्हणजे दिवसातून दोन दोन हेलपाटे अगदी त्या ठिकाणी रोज होतात. आणि खऱ्या अर्थानं त्या आळंदी पंढरपूर महामार्गावरती राजुरी गावाच्या पुढे टोल नाका आहे. त्या टोल नाका हा फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांना त्यांनी फ्री करावा, मोफत करावा, ही आमची निवेदनाद्वारे त्यांना मागणी राहणार आहे. त्याच अनुषंगाने येत्या एक दोन दिवसामध्ये आम्ही संबंधित त्या प्रशासनाला, टोल नाक्याच्या प्रशासनाला, त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे फलटण तालुक्यातील नागरिकांना टोल माफी व्हावी या पद्धतीचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी, त्या ठिकाणी देणार आहोत. धनुभाऊ.
आळंदी पंढरपूर महामार्गावर फलटण तालुक्याच्या बॉर्डरवर जो टोल नाका झाला आहे त्याचा अत्यंत त्रास सर्वसामान्य शेतकरी आणि सगळ्याच वर्गाला होणार आहे. आणि आम्ही जर आम्ही परवा निवेदन देणार आहोतच, ते निवेदन जर ऐकून त्यांनी कुठलाही निर्णय नाही घेतला तर सर्व पक्षीय म्हणजे प्रहार असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार असतील, शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टींची असेल, सगळे मिळून मोठं जन आंदोलन करून तो टोल नाका आम्ही शंभर टक्के बंद पाडू.
आळंदी पंढरपूर हा जो पालखी महामार्ग आहे त्या पालखी महामार्गावर फलटण तालुक्यामध्ये जो राजुरीच्या शेजारी भवानीनगर येथे टोल नाका झालेला आहे, त्या टोल नाक्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे. दैनंदिन ज्या काही गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी लोकांना आसपासच्या गावी जावं लागतं. शेजारी नातेपुतेसारखी मोठी बाजारपेठ आहे, त्यानंतर पंढरपूरला जावं लागतं सारखं धार्मिक दर्शनासाठी. तर ह्या जो बोजा आहे त्या ह्याचा कराचा तो सामान्य नागरिकाच्या डोक्यावरती बसतोय. कुठेतरी फलटण तालुक्यातील लोकांना हा टोल माफ करावा या या दृष्टिकोनातून आम्ही आज जे काही पक्ष प्रमुख इथं जमलेला आहोत त्या तालुक्याचे, त्यामुळे त्यांना एक निश्चय घेतलेला आहे की बाबा सर्वसामान्यांमध्ये जो होणारा जो अन्याय नाही तो कुठेतरी थांबवला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही दोन दिवसानंतर एक निवेदन देणार आहे. त्या निवेदनाच्या आधारे त्या जे टोल नाका चालवणारे व्यवस्थापक आहेत त्या व्यवस्थापकांनी या संदर्भात सकारात्मक विचार करून हा टोल हा फलटण तालुक्यासाठी पूर्णपणे मोफत करावा अशी मी या द्वारे निवेदन विनंती करतो.
फलटणमधून जातोय आणि खऱ्या अर्थानं हा पालखी महामार्ग जाताना फलटणकरांना, माळशिरसकरांना आनंद आहे, परंतु ह्या महामार्गाच्या नावाखाली माध्यमातून वसुली केली जाते. त्याच्यामध्ये.
ठिकाणी शुक्रवारी अकरा वाजता फलटण तालुका असेल, असेल, ह्या दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वाहतुकीसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी त्या ठिकाणी तो रस्ता निशुल्क असला पाहिजे. या मागणीच्या करता तालुक्यातील आम्ही सगळेच प्रमुख पक्षाचे या ठिकाणी मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा या ठिकाणी काम करतो. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनुभाऊ महामुलकर आहेत, शिवसेनेचे तालुका प्रमुख विकास नाळे आहेत, प्रहारचे तालुका प्रमुख सागर गावडे पाटील आहेत, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी धैर्यशील लोखंडे पाटील आहेत, त्याचबरोबर मनसेचे तालुकाध्यक्ष किसनराव काशीद आहेत. ही सगळी मंडळी आमचे तसेच स्वाभिमानीचे तालुकाध्यक्ष नितीनजी यादव साहेब आहेत. आम्ही सगळे चळवळीतले कार्यकर्ते आहोत. जिथं जिथं शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणसाला वेळ जाईल त्या ठिकाणी आम्ही सगळेच जण कुठल्याही पक्षात असलो तरी सामान्य शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही त्या ठिकाणी आंदोलनासाठी उतरतो. आणि शुक्रवारी अकरा वाजता आमच्या मागण्या काय आहेत? फलटण तालुक्यातील जे काय रहिवासी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, त्यांना त्या ठिकाणी तुम्ही फ्री येऊ जाऊ दिलं पाहिजे. त्याचबरोबर माळ माळशिरस तालुक्यात सुद्धा शेतकरीच राहतात, त्याही तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना तुम्ही निशुल्क सोडलं पाहिजे. आज आपल्या माहितीच्या करता सांगतो, खेड शिवापूरचा जो टोल नाका आहे तो पुणे मुंबई पुणे बँगलोर नॅशनल हायवेवर आहे. त्याही ठिकाणी स्थानिकांना मोफत त्या ठिकाणी सोडलं जातं. आणि तुम्ही या ठिकाणी लोकांच्याकडून अडवणूक करता, पैसे घेता, आणि यापुढे तुम्ही काय सांगताय की आम्ही पाचशेच देऊ, साडेतीनशे रुपये महिन्याचे. अरे बाबा, एखादा शेतकरी आता आमच्या नितीनराव समजा पास काढला आणि दोनच वेळा गेले, तर मग तुम्ही पावणे दोनशे रुपयाला एक चक्कर आम्हाला देणार का? हाही प्रश्न आहे ना. आणि पास कशासाठी द्यायचा? आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी तुम्ही काम करत असताना आमच्या तालुक्यातला शेतकरी वर्ग असेल, व्यावसायिक वर्ग असेल, या सगळ्यांना जाणं येण्याची सुविधा म्हणून रस्ता केलाय ना. आणि त्या रस्त्याला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं नाव दिलेलं आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची पिळवणूक करता, हे शोभणार नाही. खऱ्या अर्थानं या देशाचे रस्त्याचे रस्ते विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे खातं चालू आहे. आता मी त्या ठेकेदाराला तिथल्या फोन केला होता, त्यांनी सांगितलं की हा टोल नाका नॅशनल आहे, लातूरचा आहे. मग एन जी जबाबदारी आहे, एन एच I चे प्रमुख कोण आहेत? आवाहन करतो की एन एच प्रमुख गडकरी साहेबांनी तिथं सक्त सूचना केल्या पाहिजेत की ह्या महामार्गावर स्थानिक लोकांना आपण सवलत दिली पाहिजे. त्या प्रकारचं तशा प्रकारचं निवेदन त्या टोल नाक्यावरच्या मॅनेजरला आम्ही शुक्रवारी अकरा वाजता देतोय.
निवेदन देण्याच्या करता फलटण तालुक्यातील, माळशिरस तालुक्यातील, किंबहुना आसपासच्या गावातील शेतकरी बांधवांनी, उद्योजकांनी, व्यावसायिक बांधवांनी त्या ठिकाणी हजर राहायचंय, कारण लढाई केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. आणि निश्चितपणानं जर टोलमध्ये त्या ठिकाणी सवलत मिळाली नाही तर आम्ही सगळ्या संघटना आणि शेतकरी सामान्य माणसं मिळून तो टोल नाका आम्ही चालू देणार नाही. त्याचबरोबर त्या टोल नाक्यावर जे काय कर्मचारी कार्यरत आहेत त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना सुद्धा कामाकरता संधी दिली गेली पाहिजे. जो समाजातला दुर्लक्षित घटक आहे, जो दिव्यांग बांधव आहे, त्याला तुम्ही त्याच्या साजेसं काम द्या ना. आम्ही म्हणत नाही की बाबा दिव्यांग करू शकेल असं काम आहेत भरपूर ठिकाणी, आणि आम्ही तालुक्यातल्या प्रत्येक संस्थांना तसं आवाहन करतोय की त्या ठिकाणी एखादा दिव्यांग बांधव जर काम करत असेल तर स्वकष्टार्जित जीवन जगण्याच्या करता त्याला तुम्ही त्या ठिकाणी पाठीशी उभे राहा, असंही त्या ठिकाणी आमची मागणी राहणार आहे. आणि निश्चितपणानं टोल प्रशासनाने ह्या मागणीचा अतिशय गांभीर्यानं विचार करावा. हे खरं मागणीसाठीचाच प्रेस नाही, ही प्रेस आहे लोकांना आवाहन करण्यासाठी. मी तालुक्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या लोकांना आवाहन करतो की आपली लढाई ही आपल्या हिताची आणि आपल्या गरजेची आहे, आपली लूट आहे ते थांबवण्याची आहे. म्हणून सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. शुक्रवारी अकरा वाजता आपण त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. शुक्रवारी तारीख किती येते? सव्वीस तारखेला, शुक्रवार दिनांक सव्वीस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण अकरा वाजता त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. फलटण तालुका, माळशिरस तालुक्यातील सर्वांनी यावं. धन्यवाद.